पालसई, मी उपसरपंच आहे ग्रामपंचायत पालसईमध्ये. ग्रामपंचायत पालसई अंतर्गत बोरंडा गावी गट नंबर नव्याण्णव या ठिकाणी ग्रामपंचायतची कोणत्याही प्रकारची परवानगी न घेता त्यातील एक खातेदार मयत असताना सुद्धा जागा औद्योगिक बिनशेती झाल्याचे समजते. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जमिनीचे उत्खनन, खोदकाम आणि वाहतूक सुरू असून सध्या डबल सोलिंगचे काम सुरू आहे. सदरचे काम बंद करण्यासाठी दिनांक दहा चार दोन हजार चोवीस रोजी नोटीस काढली असून ती स्वीकारण्यास नकार दिल्याने गट नंबर नव्याण्णव मधील ऑफिसमध्ये ही नोटीस अ, चिटकवण्यात आलेली आहे आणि त्याचा पंचनामा केला आहे. ग्रामपंचायत पेसा क्षेत्रातील असून सदर ठिकाणी कोणत्याही स्वरूपाचे काम, जागा येणे किंवा इतर ग्रामसभेचे दाखला घेणं बंधनकारक असतं व कुठलाही ठराव न घेता अगदी नियम ढाब्यावर बसून हे काम अतिशय महसूल खात्याच्या अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने हे काम मोठ्या जोरात सुरू आहे, तरी याची दखल घ्यावी आणि हे एन ए झालेलं मयत व्यक्तीच्या नावाने एन ए झालेला हा एन ए रद्द करण्यात यावा, ही आमची ग्रामपंचायततर्फे मागणी आहे.